नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
अनुसूचित जाती प्रदेश सचिव सौ रुपाली देसाई यांच्याकडून मिरजेच्या अनाथ आश्रममधील लहान मुलांना खाऊचे वाटप. माजी कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त सौ रुपाली शरद देसाई, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सचिव यांच्या वतीने फाटक अनाथ आश्रम येथे सौ सुमनताई खाडे व सौ संगीताताई खोत यांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी विठ्ठल तात्या खोत, मोहन वाटवे, शीतल पाटोळे, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, प्रवीण देसाई, महेश दयारे, वैभव यमगर, माधुरी कापसे, सुशीला बनसोडे, सुप्रिया जोशी, अनिता इस्तापुरे, दीपाली बनसोडे, रेखा शेजवळ आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
नमस्कार, मी रुपाली शरद देसाई. आज 1 जून म्हणजे मिरज विधानसभा क्षेत्रातला उत्सवाचा दिन, म्हणजे जसा जल्लोषाचा आणि आनंद एक सणासुदीचा जसा दिवस असतो त्याप्रमाणे आपला 1 जून सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस म्हणजे सणासुदीचा दिवसच असल्यासारखा आमच्यासाठी आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही उत्साहानं, कारण भाऊ इतके उत्साही आहेत आणि मावशी इतक्या उत्साही आहेत आणि त्यामुळे त्यांच्या वाढदिवसाचा आम्ही विविध ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. त्यातीलच एक कार्यक्रम माझा म्हणजे माझ्या वतीनं रुपाली शरद देसाई यांच्या वतीनं अनाथाश्रमामध्ये मुलांना खाऊ वाटपाचा घेतला आहे. आज इतकं छान वाटलं लहान लहान मुलांना, लेकरांना त्या बघून आणि त्यांच्याशी संवाद साधून मन भरून आणि प्रसन्न वाटलं. आनंदाचे अश्रू सगळ्यांच्या डोळ्यातून टिपत होते आणि देताना एक प्रसन्न वातावरण होतं. त्यांचे सगळे आशीर्वाद भाऊंसारख्या व्यक्तींना, मावशीसारख्या व्यक्तींना लाभावेत यासाठीच, त्यांच्या सदिच्छा मिळाव्यात यासाठीच आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. भाऊंनी आत्तापर्यंत सगळ्यांनाच खूप छान पद्धतीनं कार्यकर्त्यांना सांभाळलेलं आहे. कार्यकर्त्यांनाच नव्हे तर जे काय नागरिक आहेत त्या नागरिकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या स्वतःहून जातीने लक्ष देऊन त्या सोडवलेल्या आहेत. आणि त्याचीच एक परतफेड म्हणून किंवा एक भेट म्हणून, म्हणजे परतफेड आम्ही करू शकत नाही, त्याचीच एक भेट म्हणून आम्ही एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही शुभेच्छाचा वर्षाच्या निमित्तानं आम्ही असे विविध कार्यक्रम घेतो आहे. त्यातीलच हा एक भाग घेतलेला आहे. आणि ह्या मुलांच्याकडून किंवा वृद्धाश्रमामध्ये आम्ही जे कार्यक्रम घेतो आहे, संगीताताई वगैरे अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जे कार्यक्रम घेतो आहे त्यातूनच एकच इच्छा आहे आमची सगळ्या कार्यकर्त्यांची की ह्या माध्यमातून जे काही आम्ही काम करू त्याचे आशीर्वाद भाऊंना लाभावेत, भाऊंना दीर्घायुष्य लाभावं, मावशींना दीर्घायुष्य लाभावं आणि असेच त्यांच्या आशीर्वादाचे हात सर्व मिरज विधानसभा क्षेत्रावर राहावं.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.